जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो, मी अवधूत कवळे, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. शेतकरी मित्रांनो, तुमच्यासाठी आजची अंदाज बातमी आहे. दोन हजार तेवीस चोवीसचा पीक विमा शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये राहिलेले सर्व पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता बरेच सारे शेतकरी मित्र म्हणते कोणत्या जिल्ह्याचे व किती पैसे, तर चौतीस जिल्ह्यामधील शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. आता हे किती भेटत आहे, कोणते जिल्हे आहेत ते सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहूया. तत्पूर्वी जर तुम्ही आपल्या चॅनलवरती प्रथम आला असाल, चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, तसेच व्हिडिओ जास्तीत जास्त तुमच्या शेतकरी मित्रांसोबत शेअर करा. चला तर मग जराव न घालता आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. हे आहेत ह्या चौथ्या जिल्ह्यामध्ये आत्तापर्यंत पीक विम्याचे वाटप झालेले आहे. म्हणजे राहिलेले हे चौथे जिल्हे आहेत तिथं पीक विमा वाटप चालू आहे. पहिला आहे छत्रपती संभाजीनगर, अमरावती, अकोला, धाराशिव, बीड, धुळे, मुंबई, कोल्हापूर, रत्नागिरी, लातूर, जालना, परभणी, जळगाव, पुणे, सातारा, सांगली, नाशिक, नांदेड, सोलापूर, अहिल्यानगर या ठिकाणी आजपर्यंत या शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पैसे जमा झालेले आहेत व राहिलेले शेतकऱ्याच्या बँक खात्यामध्ये येत्या दोन चार दिवसामध्ये म्हणजेच या महिन्यातच राहिलेले सर्व शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये पीक विम्याचे वाटप होऊन जाईल. आता बरेच सारे शेतकरी मित्र म्हणत असतील, आता हे खरे पीक विमा आम्हाला अजून एक रुपया भेटला नाही, तर जर जे शेतकरी शेतकरी मित्रांनी एक रुपयामध्ये हे पीक विमा भरला आहे अशा शेतकऱ्यांना हा लाभ भेटत आहे. म्हणजे मागं त्यांना अजून भेटलं नव्हते, परंतु काही अडचणी असल्यामुळे निवडणूक लागल्या होत्या, त्यामुळे हे थकीत झाले होते. परंतु जे पण शेतकरी अजून याच्यात लाभ घ्यायचे राहिले आहेत अशा शेतकऱ्यांच्या बँक खात्यामध्ये आता पीक विमा वाटप चालू झालेला आहे. आता याबद्दल जर तुम्हाला काही अडचण वाटत असेल तर आपल्याच्या व्हिडिओ व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये जाऊन कमेंट करा, आपण त्याच्यावर नक्की एक व्हिडिओ बनवू. व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.